आई, लसूण का सोलायला लागलात? आहे ना लसूण सोललेला.
अगं भरपूर कमेंट लय दिवस झालं ग आल्या, पण मलाच करणं व्हायना. कमेंट येत्यात, आई जवसाची चटणी बनवून दाखवा. म्हणून म्हणलं आता हाय जवस तर बनवून दाखवा येईल. बघू ग जवस दाखव बरं कुठे आहे ती.
चालेल चालेल, बनवा. मला पण खूप आवडतं. डाळ भातासोबत तर एवढी मस्त लागते ना जवसाची चटणी.
हो, आणि पौष्टिक पण असती ना, आणि सगळ्यालाच आवडती, तनुसला आर्याला सगळ्याला आवडती.
हो हो.
चल चला म्हणलं त्यांना बी दाखवणं होईल, आपल्याला बी खायला होईल, म्हणून म्हणलं बनवावा. ते तिथं जवस काढून ठेवलंय की बरं इकडं. हे बघा मंडळी, मी जवस काढलंय, ही गावचं जवस आहे चांगलं. तर म्हणलं करावा चटणी, लय भारी लागती हो, तुम्ही तर खाल्लीच असेल कधी. आणि लसूण सोलायला लागले. तर आता मी व्हिडिओ टाकणार आहे, तर नक्की बघा, लाईक करा आणि तुम्ही पण सांगा कशी लागती तुम्हाला जवसाची चटणी. तर मी दाखवणार आहे, तर नक्की बघा. मानसी एवढं भाजून दे ग मला जरा, पोट फुटोस तर भाज चांगलं, मग वास येऊस तर तडतड फुट वाजलं पाहिजे आणि पोट फुटली पाहिजे त्याची पोट.
कसं कसं पोट फुटूस तर.
हा, आणि ह्या काही घेतलाय मी लसूण.
हे एवढं सगळं भाजू का कमी करू?
भाज आता एवढं बघूया चटणी किती काही काय नाही.
चला मंडळी, मग आता आपण भाजून घेऊया जवस.
हा, घ्या भाजून, मला काय उभा राहता येत नाही.
चला मंडळी, बघा मी ते टोप ठेवलेला आहे मोठा, कारण मोठ्या टोपामुळे जे तडतडतं ते जास्त बाहेर उडून जाऊ नये म्हणून टोप थोडासा हलकासा गरम झालेला आहे. आता मी त्याच्यात टाकते जवस. आईने सांगितल्याप्रमाणे पोट फुटूच तर आपल्याला ह्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. ते बघा आताच थोडं थोडं तडतडायला लागलेलं आहे. गॅस केला कमी. बघा आता तुम्हाला त्याचं पोट फुटूस तर दाखवते,
हा.
पोट फुटेल तर दाखवते तडतडलेलं. हे बघा कसं तडतड उडायला लागलेलं आहे जवस. आता आपण थोडं हलवून त्याला चांगलं मिक्स करून काढून घेऊया एका परातीमध्ये. बघा चांगले जवस आपले भाजलेले आहेत. मी गॅस बंद करते आणि आता परातीत काढून घेते. मस्त खमंग असा सुगंध सुटलेला आहे घरामध्ये. हे बघा, आता पुढची रेसिपी आई दाखवतील. हा चालू.
ही बघा मंडळी, असं जवस भाजून घेतलेलं आहे आणि हे आता मी ह्याची चटणी बनवणार आहे. तर बघा ह्याचे गावाला ह्याची बोंड तर एवढी भारी लागते ती. बोंड म्हणजे त्याचा हुरडा, म्हणजे कवळे कवळे त्याचं ती जसं आपला डाळा हरभऱ्याचा असतो तसं ते फक्त तेल मीठ लावून भाजायचं आणि ज्वारीच्या भाकरीवर खायचं, एवढं भारी लागतं ते. आता कुठं भेटतंय कोणाला, हे जवसच भेटतंय, ती मेहरबानी म्हणायचं. तर बघा हे असं सुद्धा हे का खाऊन बघा, लय भारी लागतं खायला, हो का मस्तच लागतं आणि चांगलं पण असतं खाल्लेलं, हाडं मजबूत होत्यात, गुडघं दुखत नाहीत. तर हे का मी आता ह्यात घेते असं. मिक्सरला पण झालं असतं बघा, पण आपल्याला मिक्सर वापरायचा नाही, आपल्याला वापरायचं ही उकळ. हे कुटून घेते मी आता. पुढचं बघा मग.
आई, आळं का हो केलंय तिकडे?
अगं इथं आता लसूण कुटता येईल का म्हणून केला केलं. हे बघ आता हे बारीक झालेलं आहे जवस, आणि हे असं आता खाली लसूण कुटते आणि थोडी कमी तिखटाची काढते. माझ्या गोकुळला पण लय आवडते आणि थोडं तिखट जास्त आम्हाला आवडते, त्या त्याला पण आवडते, म्हणून थोडी कमी तिखट काढते. घे तू फराळ करून आता. हे बघा आता मी ह्याच्यात टाकते लाल चटणी. हे आपलं जवस आणि लसूण कुटून झालेलं आहे, लाल चटणी टाकते. माझ्या गोकुळला लय आवडते म्हणून थोडं कमी तिखट मी काढणार आहे आणि नंतर आणि चटणी टाकणार आहे. थोडंसं मीठ टाकते, हे बघा मीठ टाकते एवढं आणि कुटून घेते. ही बघा मंडळी, ही अशी आपली झाली जवसाची चटणी, एकदम मस्त खमंग अशी. तर तुम्ही ह्याच्याला गरम गरम रोटी बरोबर जर खासाल ना तेल टाकून थोडं, एकदम भारी. वरण भाताबरोबर खा, भाकरी बरोबर खा, गरम रोटी बरोबर खा, कशी पण खा, एकदम पौष्टिक आणि एकदम चविष्ट अशी केली जवसाची चटणी. कोणाकोणाला आवडते ते नक्की सांगा आणि मी हा व्हिडिओ लॉंगवर टाकते, तर नक्की बघा.